हे ऐकून तर निशिगंधाचा हातातला घास हातातच राहिला आणि तिचे डोळे ताणलेलेच राहिले. हृदय आत्ता बंद पडेल की काय असं तिला वाटू लागलं. आणि प्रफुल्ल मात्र अगदी छाती ताणून गर्वानं आपल्या आत्याचं सगळं बोलणं ऐकत होता. स्वतःची स्तुती ऐकून तर त्याला अगदी आकाश ठेंगणं झालं होतं. आता बघूया पुढे. आत्या त्याची स्तुती करत होती आणि तो लाजून म्हणाला, जाऊ दे ना आता किती तारीफ करशील माझी, तुझ्या नणंदेला किती कमीपणा वाटेल बिचारीला. निशिगंधाला हे वेगळंच संकट आता दिसू लागलं होतं. तिला आता कळलं की सकाळपासून वहिनी तिची एवढी काळजी करून चांगलं का वागत होती. तिला वाटलं वहिनी तिच्या लग्नाअगोदर चांगलीच होती, तशी आताही तिला कदाचित तिच्याबद्दल काही वाटलं असेल म्हणूनच तिचा व्यवहार बदलला असेल, अशीच स्वतःची समजूत तिनं काढली होती. पण आता तिला सगळं क्लिअर झालं की वहिनीनी वेगळाच डाव रचून ठेवला आहे. तिला भावाचा मुलगा, जो तीस बत्तीस वर्षाच्या पुढे झाला आहे पण अजूनही अविवाहित आहे. गोरा आहे पण दिसण्यात बिलकुल आवडत नव्हता आणि एक वेळ त्याचं वागणं चांगलं असतं तर दिसण्याला एवढा भाव दिला नसता. पण त्यापेक्षाही तिला त्याचं वागणं जास्त खटकलं होतं. स्वतःला पुरुष असल्याचा अहम त्याच्या वागणुकीतून तिला स्पष्ट दिसत होता. मी म्हणजे पुरुष, मी किती तिला वागवू शकतो, तिच्यावर दया दाखवण्याचा प्रयत्न करतो, सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यावरून तिला कळलं. म्हणून तिनं सध्या काहीच न बोलण्याचं ठरवलं. आपला नितीनदादा येईल तेव्हा शांततेत ही गोष्ट आपण सांगू, ते बरोबर काहीतरी तोडगा काढतील असं तिला वाटलं. म्हणून ती शांतच राहिली, काहीच बोलली नाही. ती मात्र काहीच न बोलता तिच्या रूममध्ये निघून गेली. वहिनी ती रूमकडे जात असतानाच बोलली की अरे बघ कशी लाजली तुला. ते ऐकून निशिगंधाचं सहज लक्ष प्रफुल्लकडे जातं. तो तर अगदी विचित्र नजरेने तिच्याकडेच बघत असतो आणि तिची त्याची नजरानजर होताच तो तिला हळूच डोळा मारतो. तिला अगदी कसंतरीच होतं त्याच्या अशा विचित्र नजरेनं. ती गेल्यानंतर तो तिच्या वहिनीला सांगतो, आत्या मी तिला फारच आवडलेलो दिसतोय. ती लाजल्याचं तू जेव्हा बोलली ना तेव्हा तिने लगेच माझ्याकडे वळून बघितलं. आमची दोघांची नजरानजर झाली आत्ताच. अगदी लाजून गेली ती तिच्या रूममध्ये. त्याच्या बोलण्यानं वहिनी पण हसली. म्हणाली, अरे हो, तिच्या मनात जरी असेल तरी ती तुला एकदम हो म्हणणार नाही. खूप मानी स्वभावाची आहे. तुलाच तिला असं थोडं कन्व्हिन्स करावं लागेल. फक्त लग्न होईपर्यंत. नंतर तर ती तुझीच आहे, मग काय करणार?
तो उगाच नसलेल्या मिशांना पीळ देत म्हणाला. ते तू माझ्यावर सोड. तिला मी पूर्ण माझ्या जाळ्यात गुंतवणार. मला खूप आवडली आहे ती. आता समज ती माझीच झाली. फक्त लग्नाची तयारी करा तुम्ही दोघे. ती म्हणाली. हो तर, माझी एकुलती एक नणंद आहे. लग्नाचा बार तर जोरात उडवून टाकू. प्रफुल्ल म्हणाला. पण आत्या, लग्न करून तिला तर घेऊन जाईन मी, पण त्यानंतर हनीमूनला वगैरे जाऊ. नवीन नवीन लग्न झालेलं असेल आमचं घरात. तोपर्यंत तिच्या मुलाला तुमच्याकडेच ठेवा. उगाच त्याची आमच्यात लुडबुड नको. पूनम वहिनी हसत म्हणते. अरे हो रे बाबा, आता मोठा झाला तो, राहील आईशिवाय इथं. ते पुढचं पुढे बघू. आत्तापासून स्वप्न बघू नकोस. हे काय एवढं सोपं काम नाहीये. तिच्या भावाला मनवावं लागेल अगोदर तिला. तिने हो म्हटलं म्हणजे भावाला मनवायची गरज नसणार. तू अगोदर तिला पटवायचा प्रयत्न कर. ती लग्न करायला प्रथमच नाही म्हणते, पण तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात तिला ओढ अगोदर. नंतर लग्नाचं पुढे बघू. बरं होईल, लग्न होऊन सासरी जाईल आणि किमान माझ्याच माहेरी माझी आई आता खाटेवर पडली, तिची सेवा करेल. घराचं राहू दे, सगळ्यांचं देखभाल करेल. चालली नोकरी करायला रुबाबात. इथं ती नोकरीला जाते आणि घरातली कामं सगळी मलाच बघावी लागतात. कधी टळेल ही पीडा माझ्या मागून. वहिनीनं सुस्कारा सोडला. निशिगंधा तिच्या रूममध्ये गेली, पण तिच्या मनात धडधड वाढली. आता ही काय नवीन ब्यात मागे लागली असं तिला वाटू लागलं. पण तिनं मनाशी ठरवलं, कसंही करून आपण लग्न करायचं नाही, कोणाशीही नाही. तिनं झोपलेल्या प्रसादच्या चेहऱ्याकडे बघितलं. त्याचा अगदी मासूम चेहरा बघून तिला भरून आलं. तिला माहीत आहे की ऑफिसमधून येईपर्यंत किती डोळ्यात प्राण आणून तो तिची वाट बघतो. तिला आपल्या बाळाकडे बघून रडू आलं. तिनं त्याच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला आणि त्याच्या कपाळाचं चुंबन घेतलं. त्याला हृदयाशी कवटाळलं आणि मनातच म्हणाला, मी माझ्या बाळाला कधीही माझ्यापासून वेगळं करणार नाही. वहिनीचा प्लॅन तिला समजून गेला होता, म्हणून ती सकाळी उठली. जास्त कोणाशीही न बोलता ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली. प्रसादलाही तिनं लवकर लवकर तयार केलं. त्याचा टिफिन तयार केला, त्याला दूध वगैरे पाजलं, खाऊ पिऊ घातलं. स्वतःचाही टिफिन तयार केला आणि ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली. प्रसादला घ्यायला वेळेवर त्याची रिक्षा तिथे आली. त्याला तिनं बसवलं, बाय केलं आणि ऑफिसला जाण्यासाठी निघाली. दररोज तिची मैत्रीण रुचा तिला घ्यायला यायची, तिच्याच घरावरून जायची म्हणून. पण आज ती येणारच होती.
आज निशिगंधाचं थोडं लवकर आटोपलं होतं. पण तेवढ्यात प्रफुल्ल आपली बाईक घेऊन दारासमोर उभा राहिला आणि म्हणाला, चल निशू, बस तुला सोडतो आणि मी माझ्या कामासाठी पुढे जातो. ती म्हणाली, नाही मी जाईन ना, माझी मैत्रीण येतेय इकडून, तिच्या स्कूटीवर जाते मी दररोज, माझ्याच ऑफिसमध्ये आहे ती, वहिनीला माहीत आहे. हो ना हो वहिनी? तिनं कसंतरी हसत त्याला टाळण्याचा प्रयत्न करत म्हणाली. वहिनी म्हणाली, हो माहीत आहे, पण कितीही केलं तरी हा घरचाच मुलगा आहे ना, जा त्याच्या गाडीवर, काय फरक पडतो तुला, खाऊन नाही टाकणार तो तुला, भाचा आहे माझा, नातलगच आहे, कोणी परका नाही तो. निशिगंधाचा नाईलाज झाला. ती नाईलाजानं त्याच्या गाडीवर बसली. ती त्याच्या बाईकवर बसली पण त्याच्यापासून थोडं अंतरावर, थोडे मागं बसून बसली. तो मागे बघून म्हणाला, अगं लाजू नको, व्यवस्थित बस, मागे पडून जाशील. काय करावं तिला काही सुचतच नव्हतं. त्यानं तिला तिच्या ऑफिसात सोडलं आणि तो तिला बाय करून गेला. ती तिच्या कामाला लागली. इकडे तुषारला सुद्धा रात्री झोप लागत नव्हती. आज रविवार त्याचा खूपच छान गेला होता. तो खूप प्रयत्न करून झोपायचा प्रयत्न करू लागला, पण त्याच्या डोळ्यासमोर निशिगंधाचा चेहरा येत होता, हटतच नव्हता. तिची ती गोड स्माईल, कॉफी पिताना त्यांची ती मजाक मस्ती, तिच्याशी मारलेल्या गप्पा, तिचं हळूवार बोलणं आणि योगायोगाने त्या दिवशी तिचा शरीराचा झालेला अनभिज्ञ स्पर्श. सगळंच त्याच्या मनाला अगदी हवंहवंसं वाटत होतं. तो पुन्हा पुन्हा भिंतीवर टांगलेल्या सानिकाच्या फोटोकडे बघत होता. त्याच्या मनाला वाटत होतं, अरे माझं मन असं डगमगत का आहे? माझं प्रेम फक्त सानिका होती आणि ती आता नाहीये. मात्र सानिकाच्या फोटोकडे बघताना त्याला जाणवायचं की ती सुद्धा त्याच्याकडे बघून मिश्किल हसते आहे आणि मूकपणे होकार देते आहे. तो सकाळी उठला आणि आपोआपच त्याच्या शरीराच्या हालचाली अगदी वेगळ्याच दिसू लागल्या. अगदी रोजपेक्षा वेगळ्या. हे सगळं त्याच्या वहिनीनं आणि आईनं सुद्धा नोट केलं. कधी नाही तो आज एकदम प्रसन्न वाटत होता. आज त्याचा आवडता शर्ट त्यानं घातलेला होता. केसांना जेल लावलेलं, त्याचा आवडता परफ्यूम अंगावर शिंपडला आणि नकळत त्याच्या तोंडावाटे जगजीत सरांची गझल गुणगुणू लागला. आपको देख के देखते ही रह गया, क्या कहूँ क्या कहूँ कहने को क्या रह गया. हे गाणं गुणगुणत असताना सहज आरशात स्वतःला न्याहाळत होता आणि त्याची वहिनी, आई एकमेकांकडे बघून आश्चर्य व्यक्त करत होती की आज याला झालं तरी काय? वहिनी म्हणाली, भाऊजी आज कुठला दिवस उगवला आहे, गाणं काय, सजना सवरणा काय, अरे बापरे, इतकं खुश तर आम्ही या अगोदर तुम्हाला कधी पाहिलं नाही.
ती हळूच थोडं त्याच्याजवळ येऊन मिश्कीलपणे म्हणाली, मेरे प्यारे देवर साहब, कोई प्यार व्यार का चक्कर तो नहीं? हो तो मुझे जरूर बताइएगा, शर्माना मत, ये भाभी किस दिन काम आएगी, हम आपको मदद कर देंगे. ती अगदी फिल्मी स्टाईलमध्ये त्याला बोलत होती. आणि काय आश्चर्य, या अगोदर जर त्याच्या लग्नाची गोष्ट वगैरे नुसतं नाव जरी काढलं तरी तुषार भडकत असायचा. पण आज चक्क तो हसत म्हणाला आणि म्हणाला, वहिनी एवढ्या फिल्मी अंदाजात विचारू नका, तसं काही नाही. का गाणं पण म्हणू नको? जर कोणी नुसतं गुणगुणलं म्हणजे लगेच प्रेम होतं का? तर मग तुम्ही तर स्वयंपाक करताना, घरात एकटं असताना मस्त गाणे गुणगुणतात, रील बनवतात, टीव्हीमध्ये गाण्यांसोबत नाचतात, मग हे काय? मी म्हटलं की लगेच प्रेम? वहिनी म्हणाली, हो तर माझी गोष्ट वेगळी आहे. पण आपल्यासारखे मूडी शख्स, सदा तोंड उतरून फिरणारे आज चक्क गाणे गुणगुणत आहेत, सजत सवरत आहेत, याचा अर्थ कुछ बात तो जरूर है. तुषारची ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती. तो म्हणाला, वहिनी असं काही नाही, तुम्ही आपले फिल्मी डायलॉग मारायचे आधी बंद करा. असं वहिनीला एक टपली मारून हसतच तो बॅग घेऊन टपटप पायऱ्या उतरत निघून गेला. आणि गाडीत बसताना त्याने सहज आरशात स्वतःचा चेहरा न्याहाळला. मनाशीच म्हणाला, वहिनी सांगते खरंच तसं असेल का? माझ्या मनात खरंच निशिगंधा बसली असेल का? त्यानं स्वतःच्या डोक्याला मारून घेतलं आणि स्वतःशीच म्हणाला, अरे यार काय विचार करतो मी उगाच काहीपण, जे शक्य नाही ते कसं घडू शकेल? तो ऑफिसला जाताना कधी आपला एफ एम लावत नसायचा. पण अचानक आज त्याला काय झालं होतं नकळत त्याने एफ एम सुरू केला. गाणं सुरू झालं, राहों में उनसे मुलाकात हो गई. कधी नाही त्याचा मूड आज एकदम फ्रेश होता. ऑफिसला आल्याबरोबर त्यानं अगदी गोड स्माईल दिली सगळ्यांना. Good morning sir, good morning sir म्हणून सगळ्यांनी त्याला गुड मॉर्निंग केलं. त्यानंही परत एकदम फ्रेश मूडमध्ये गुड मॉर्निंग केलं. सगळे एकमेकांकडे बघत होते. आज सरांना झालं तरी काय? एवढे फ्रेश कसे? त्यांची मॅनेजर पुष्पा मॅडम, तिनंही त्याला गुड मॉर्निंग केलं. तिलाही त्यानं हसतच प्रतिसाद दिला. ती मात्र तेव्हा चक्क लाजली. ती अगोदरच तुषारवर भाळली होती आणि तुषारनं एवढी गोड स्माईल करून गुड मॉर्निंग केल्यानंतर तर ती जणू हवेतच उडायला लागली. ते बघून मात्र रुचानं निशिगंधाला कोपरखळी मारली आणि हसतच म्हणाली, ए निशी, ती चुडैल बघ गं. निशिगंधा, काय बघू गं तिला, रोजच तर बघते. तू पण काम सोडून इकडे तिकडेच बघत असते का? रुचा एकदम रोमँटिक मूडमध्ये म्हणते. नाही गं राणी, आज आपल्या ऑफिसमध्ये बहार आली आहे. थोडी उंच मान करून सरांकडे तर बघ. आज वेगळ्याच मूडमध्ये आणि वेगळ्याच थाटात आहेत. काय ते कपडे, काय तो मेकअप आणि काय ती रुबाबदार चाल, काय ते ओठात हसणं. दिल गार्डन गार्डन हो गया यार. मला वाटतं निशू, सरांचं प्रेम वगैरेचा चक्कर चालू आहे कुठेतरी. म्हणूनच आज एकदमच एवढा चेंज बघायला मिळाला. नाहीतर आल्या दिवसापासून बघते आहे तू जेव्हा तेव्हा तोंड लटकलेलं, जशी काही त्यांची म्हातारी गेली की काय अशा प्रकारे. निशिगंधा तिच्यावर डोळे ताणते. गप गं, जरा जिभेला हाड आहे की नाही तुझं? लगेच कोणाच्याही म्हातारीला मारायला निघतेस. एवढ्या दिवसापासून त्यांची ओळख वगैरे नव्हती, नवीन नवीन ऑफिस होतं म्हणून असेल. आणि आता हळूहळू सगळ्यांशी ओळख होऊ लागली आहे, ऑफिस ओळखीचं झालं आहे म्हणून झाला असेल मूड चेंज. त्यात काय एवढं मोठं? तरी रोजच म्हणायचीस. हो हो दिसतंय, पूर्णच ओळख झालेली दिसते. निशिगंधा, आता तू चूप राहतेस की नाही? मला काम करू दे. रुचानं एकदम ओठांवर बोट ठेवलं आणि म्हणाली, आता एकदम चूप. तिची ती बालिश हरकत बघून निशिगंधाला हसू आलं. तुषार मॅनेजरच्या खुर्चीजवळ उभा राहून पुष्पा मॅडमशी बातचीत करत होता कामासंबंधी, पण सगळं लक्ष मात्र निशिगंधाकडेच होतं. निशिगंधा आणि रुचाची काहीतरी बातचीत चालू आहे हे त्याला समजलं होतं म्हणून त्यांचं लक्ष जाणार नाही अशा पद्धतीनेच तो त्यांच्याकडे बघायचा. रुचाच्या हरकतीवर जेव्हा निशिगंधा हसली तेव्हा तर त्याच्या हृदयात एकदम गोड वेदना दाटली. तो मनातच म्हणाला, अरे यार, हिचं हसणंसुद्धा माझा जीव घेईल की काय, कितीतरी गोड हसते ही. त्याचा मूड बघून पुष्पा मॅडम सहज म्हणून गेली की सर आज एकदम हँडसम दिसत आहात. तिचं बोलणं तिच्या आजूबाजूच्या लोकांनी ऐकलं. त्यांनी एकदम तिच्याकडे डोळे ताणले. अरे बापरे, आज हिचं काही खरं नाही. पण त्यानं हसतच तिला thank you म्हणून प्रतिसाद दिला. खाली मान घालून निशिगंधाही बसली होती. त्यानं तिरप्या नजरेनं तिच्याकडे बघितलं, पण ती तिच्याच कामात गुंग होती. मात्र त्याने तिला स्वतःहून गुड मॉर्निंग केलं तेव्हा तिनं पटकन वर मान केली आणि थोडीशी ओठात स्माईल देत गुड मॉर्निंग म्हटलं. मात्र त्याचा मूड अजून फ्रेश करण्यासाठी तिची तेवढी स्माईलही पुरेशी होती त्याला. तो केबिनमध्ये गेला आणि अगदी खुशीतच त्यानं खुर्चीवर बसून मागे मान रेलून दिली आणि एक फ्रेश पॉज घेतला.
तो स्वतःशीच म्हणाला, अरे आपल्याला झालंय तरी काय एवढं? आपला मूड एवढा चेंज का झाला? आपल्याला निशिगंधासोबत प्रेम तर नाही झालं ना? लगेच त्यानं तोंड थोडंसं स्वतःशीच वाकडं करत म्हटलं, पण काय यार, पण तिच्या मनाचं कसं ओळखायचं? तिनं तर आपल्याला जास्त भावसुद्धा दिला नाही. तिला ऑफिसमधल्या सगळ्या लोकांनी आपल्याला फ्रेश मूडमध्ये गॉड गुड मॉर्निंग केलं, पण तिला आपण स्वतः केलं तेव्हा तिनं केलं. लगेच तो मनातच म्हणाला, जाऊ दे, मिळवणं म्हणजेच प्रेम नसतं. फक्त प्रेमाचा एक अनुभव आपल्या मनाला होतो तेच खूप आहे. प्रफुल्लने एके ठिकाणी कॉफी प्यायला आपली बाईक उभी केली. तिचा तर आधीच मूड गेला होता. ती म्हणाली, अहो घरी चला डायरेक्ट, मला नाही प्यायची कॉफी, का थांबलात इथं? प्रफुल्ल, अगं तुला एवढंही कळत नाही का? कॉफी एक निमित्त असतं दोन जीवांना मिळवायला. कॉफीच्या निमित्तानं आपण एकमेकांशी गप्पा करू शकतो, एकमेकांसोबत थोडा टाईम घालवू शकतो, एकमेकांना ओळखू शकतो. घरी आत्यासमोर आपण काय अशा गप्पा करणार? इथंच करणार दोघात, थोडं एकांतात. म्हणून चल. लग्नाअगोदरच असतो ना हा थोडा एन्जॉय वगैरे. मग एकदा संसार मागे लागला की कसला रोमान्स नि कसलं काय. तिला त्याच्या असल्या बोलण्याची खूप चीड येत होती. तिला थोडा राग आला. ती थोडं रागातच म्हणाली, अहो मुकाट्यानं घरी चला. कोणी सांगितलं मी तुमच्याशी लग्न करणार आहे? बळजबरी माझ्याविरुद्ध जाऊन तुम्ही लग्न करू शकत नाही. मी तुम्हाला एवढं ओळखलं नाही. माझी लग्न आणि लग्न करण्याची तुमच्यासोबतच नाही तर कोणासोबतच इच्छा नाही. तर का मला बळजबरी करताय? तो म्हणाला, ओळख काय अगोदरपासून असते का? त्यासाठीच तर मी तुला कॉफीच्या निमित्तानं बोलतो आहे ना. गप्पाटप्पा करू, एकमेकांबद्दल माहिती विचारू, तेव्हा तर होईल ओळख. निशिगंधा म्हणाली, अहो तुम्ही एकदा सांगितलेलं का नाही ऐकून घेत? ओळख करायची गोष्ट दूरच, पण मला लग्नच करायचं नाही. घरी चला, माझं बाळ वाट बघत असेल. तो लवकर येऊन जातो शाळेतून माझ्या अगोदर. हो, पण हे पण इम्पॉर्टंट काम आहे. तुझ्या बाळाचं भवितव्य सुधारून टाकणार मी. तुझ्याशी लग्न होणार माझं, तर एकमेकांशी बोलणं गरजेचं तर आहेच ना? ती त्याच्याकडे विस्मयानं बघू लागली. याला कळत का नाही मी सांगितलेलं? मला लग्न करायचं नाही हे सांगूनसुद्धा यांनी एकच रट लावलेली आहे. ती पुन्हा एकदा म्हणाली, मी तुमच्यापुढे हात जोडून विनंती करून सांगते की तुमचं माझं लग्न कधीच होणार नाही हे एकदा समजून घ्या. लग्न आहे हे, इथं बळजबरी नाही होत लग्न. त्याला मात्र आता खूप राग आला.
ए हे बघ, लग्न होणार की नाही हे तुझ्यावर अवलंबून नाही, तुझ्या भाऊ वहिनीवर आहे. चल मला जास्त बोलायचं नाही तुझ्याशी, घरी चल. तुझी वहिनी भाऊ तेच सांगतील तुला व्यवस्थित. ती मुकाट्यानं गाडीवर बसली. ते दोघे घरी आले. तिच्या डोळ्यांना आपोआप अश्रूंच्या धारा लागल्या होत्या. माझं लग्न, माझं आयुष्य, पण हे लोक का घेत आहेत माझ्या आयुष्याचा निर्णय, मला का नाही घेऊ देत, असंच तिला वाटत होतं. ते आल्याबरोबर प्रसाद आई म्हणून तिला बिलगला. तिनंही आपल्या बाळाला मिठी मारली आणि म्हणाली, काय शिकवलं आज आमच्या बाळराजेला शाळेत? होमवर्क दिला आहे ना? प्रसाद, हो आई, आज झाला पण माझा होमवर्क, सार्थकदादांनी करून घेतला माझ्याकडून. अरे वा, खूप शहाणा झाला माझा प्रसाद. मग आता जेवायचं का? तेवढ्यात वहिनी म्हणाली, अगं सार्थकने त्याचा होमवर्क केला, दोघे पण जेवले पण, हो ना प्रसाद? प्रसाद, हो आई, मामीनं माझ्या आवडीचा पास्ता बनवला होता आज, म्हणून तू येण्याअगोदरच मामीनं गरम गरम दिला म्हणून खाल्ला मी. निशिगंधा, हो का, अरे वा छान. वहिनी म्हणाली, बघ गरमच आहे, तू पण थोडंसं खाऊन घे, मग स्वयंपाक करते, नंतर जेवायला बसा सगळे. इतक्यात गाडी पार्क करून प्रफुल्ल घरात आला. निशिगंधाकडे रागाने पाहत वहिनीला म्हणाला, आत्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. निशिगंधा प्रसादला घेऊन आत जाऊ लागली. तेवढ्यात तो म्हणाला, निशी तू पण इथेच थांब, तुझ्याबद्दलच आहे तर तुला इथं राहणं गरजेचं आहे. निशिगंधा, पण मला. ती काय बोलणार तेवढ्यात मध्येच वहिनी म्हणाली, तो सांगतोय ना तुझ्याबद्दल आहे म्हणून, तू इथेच थांब. सार्थक बेटा, प्रसादला घेऊन थोडं बाहेर खेळायला जा. नाईलाजानं निशिगंधा तिथेच थांबली. प्रसाद आणि सार्थक दोघे बाहेर निघून गेले. इतक्यात नितीनदादासुद्धा घरी आलेला होता. वहिनी प्रफुल्लला म्हणाली, बोल काय झालं? प्रफुल्ल म्हणाला, आत्तू, माझ्या आईजवळ माझ्यासाठी खूप साऱ्या मुलींचे स्थळं आलेले होते, पण तूच माझ्या आईला फोनवर सांगितलं की माझी नणंद विधवा आहे म्हणून काय झालं, दिसायला सुंदर आहे, प्रफुल्लला करून घे. मी नाही म्हणत होतो, पण आईनं मला बळजबरी इकडे पाठवलं की तुझ्या नोकरीचं पण बघ आणि तुला मुलगी आवडते की नाही तेही बघ, नाही आवडली तर नको करू वाटल्यास, पण ही दिसायला बरी आहे म्हणून माझं मनही म्हणालं की चला काय झालं, एका मुलाची आई जरी असली तरी वाटत नाही तशी करून घेऊ, बिचारीचं आयुष्यही सुधारेल. पण तुझी नणंद लग्न करायला चक्क नाही म्हणते आहे. वहिनीनं रागातच तिच्याकडे बघितलं. बोलली काय गं निशू? तुझं भलं करण्यासाठी मी जात आहे तर तुला जास्तच माज आला वाटतं. अगं अविवाहित मुलगा आहे तो, शिक्षित पण आहे, तुला राणीसारखं ठेवेल आणि तू चक्क नकार देते त्याला.
अगं माझी वहिनी नाही सांगत होती जेव्हा एक मुलगा आहे तुला असं सांगितलं तेव्हा. खूप समजावलं मी वहिनीला तेव्हा कसंतरी मान्य केलं तिनं तुझ्यावर दया दाखवून. आणि तू स्वतःला महाराणी समजतेस की एखादी मिस वर्ल्ड आहे तू? तुला कोणीतरी राजकुमार येईल असं वाटतंय? अगं तुझं नशीब खूप चांगलं फळफळलंय. माझा भाचा राजकुमारापेक्षा कमी नाहीये आणि बिनालग्नाचा आहे. तुझं लग्न झालं आहे, हे तुझं दुसरं लग्न आहे, अजून एक मुलगा पण आहे, तरी तुला करून घ्यायला तयार आहेत ते. उलट वहिनीचं आणि प्रफुल्लचं माझ्यावर आणि तुझ्या दादावर खूप मोठा उपकार होणार आहे. आणि तुझी हिंमत बघ, डायरेक्ट नाही म्हणते तू. नितीनदादाला हे काहीच माहीत नव्हतं. तो अगदी आश्चर्यानं बघू लागला आणि म्हणाला, अगं हे काय सांगतेयस तू? मला तर तू काहीच सांगितलं नाही याबद्दल. वहिनी म्हणाली, अहो तुम्हाला काय समजतं बाईच्या जातीचं दुःख? एक बाळ झालेलं असून तरुण मुलगी, जर तिचं वाकडं पाऊल पडलं तर आपलं नाक कापलं जाईल. सासरी आपल्या भारतीला टोमणे बसतील ती वेगळी गोष्ट. एवढी तरुण मुलगी अख्खं आयुष्य असंच काढणं खेळ आहे का? म्हणून जेव्हा वहिनीनं प्रफुल्लच्या लग्न करण्यासंबंधी सांगितलं तेव्हा मला आपली निशिगंधा डोळ्यासमोर आली. जर माझ्याच वहिनीच्या घरी सून म्हणून, माझ्या भाच्याची बायको म्हणून निशिगंधा गेली तर किती चांगलं होईल. आपलंही लक्ष असेल, तिचं आयुष्य सुधारेल. एवढंच काय, आपण कोर्टात दावा टाकून प्रसादला बापाची इस्टेट मिळवून देऊ. बाप मरण पावला, आई लग्न होऊन सासरी गेली, बिचारा अनाथ आहे म्हणून कोर्टवाले न्याय करतील की त्याला त्याच्या बापाची इस्टेट मिळायला हवी. न सांगता कोर्टाच्या आदेशानुसार वेदांतचे घरवाले त्याला त्याची अर्धी प्रॉपर्टी देतील. दोघा मायलेकांचं भवितव्य सुधारेल यासाठी मी हे सगळं केलं आणि ही चक्क नकार देते त्याला. अगं बाई असं करू नकोस माय. तुला समजत नाही समाजात विधवा बाईला मान नसतो. म्हणून आलेल्या भाग्याला ठोकर मारू नकोस. मुकाट्यानं प्रफुल्लशी लग्न कर. उद्या वहिनीला पण बोलावून घेते, उद्याच साखरपुडा करून टाकू. नितीनदादा म्हणाला, अगं तू एकटीच सगळं ठरवते आहेस का? निशीचं आयुष्य आहे, तिला ठरवू दे ना. ती काय म्हणते ते ऐक ना आधी. का एकटीच बडबड बडबड करते आहेस? वहिनी म्हणाली, अहो तिला काय कळतं? जे करायचं ते आपल्याला करायचं आहे. कितीही केलं तरी आपण तिच्यापेक्षा खूप मोठे आहोत. आयुष्य बघितलंय आपण. म्हणून तिला काही विचारू नका. लग्न झाल्यावर आपोआप खुश होईल ती.
निशिगंधाला भावाच्या बोलण्याचा धीर आला. आत्तापर्यंत तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. पण भाऊ आपलं ऐकणार नक्की हे तिला वाटलं आणि ती एकदमच बोलायला लागली. म्हणाली, दादा प्लीज मला लग्न करायचं नाहीये. मी नोकरी करते आहे. आम्हा दोघांचा खर्च तर त्यात भागतच असेलच ना? दादा प्लीज मी असं कुठलंही वाकडं पाऊल पडू देणार नाही माझं. मी आयुष्यभर माझ्या बाळासाठी जगेन फक्त. असं म्हणून ती डोळ्यातले अश्रू पुसतच आपल्या खोलीत निघून गेली. नितीनदादा म्हणाला, बघितलं, तिला लग्न करायचं नाहीये तर आपण बळजबरी का म्हणून करायची? आणि तिला काय कळतंय असं म्हणू नको. सुशिक्षित मुलगी आहे ती आणि एका मुलाची आईसुद्धा झाली. तिला तिचं स्वतःचं आयुष्य कसं जगायचं हे ती ठरवेल. तिला सगळं कळतं. तू काळजी करू नकोस उगाच. आजपासून हे लग्न वगैरे विषय बंद. प्रफुल्ल, तू तुझ्या घरी जा आणि आपण सगळेच मिळून तुझ्यासाठी मुलगी बघू दुसरी. प्रफुल्ल त्याच्या आत्याकडे तोंड करत म्हणाला, आत्या, मला निशिगंधा आवडली आहे. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. वहिनी संतापत म्हणाली. हे बघा, निशिगंधाचं लग्न होईल तर प्रफुल्लशीच होईल. मी पण तिची वहिनी आहे. मला वाईट नाही ती. तुमची आई ती लहान असताना मरण पावली. मीच वागवली तिला आईच्या नात्यानं आणि तुमचा माझ्यावर विश्वास नाही? माझाही हक्क आहे तिचं भलंबुरं बघण्याचा. आणि प्रफुल्लसोबत लग्न होऊन ती सुखातच राहील ही मला पक्की खात्री आहे. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.